कुंभे संघाचा स्कोर कार्ड या ठिकाणी अगदी वेगानं पुढे सरकत आहे. खेमेश्वर कुंभे संघाच्या माध्यमातून आपण पाहिलं तर बलाढ्य खेळाडू सातत्याने त्यांचा खेळ सादर करतील, परंतु सय्यद या खेळाडूला रोखावं लागेल महालक्ष्मी जालगाव संघाला. या ठिकाणी 5 गुणांची कमाई होती आहे. 3+ या सुवर्ण संधी, पहिला बोनस गुण जो खेळाडू मिळवेल राजा बांबीड आपल्यासाठी देखील बक्षीस ऑन आहे. पहिला बोनस गुण चालू मॅच मध्ये मिळवला तर रविराज हेदुकर यांच्या माध्यमातून ट्रिपल राईसची व्यवस्था या ठिकाणी तुम्हाला केली जाईल. अगदी आक्रमक हा सामना तुम्हाला पाहायला मिळेल. या मॅच मध्ये आक्रमकता खेळणार आहोत श्रीदत्त लाडघर आणि त्यांच्या विरोधामध्ये श्री सीमामाता सालदुरे. श्रीदत्त लाडघर, श्री सीमामाता सालदुरे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी पहिला पुकार. प्रत्युत्तर म्हणून कुंभे संघाच्या माध्यमातून चढाईपटू दाखल होतोय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे. लात मारून टिपल्याचा दावा आहे. अगदी दोन्ही खेळाडू या ठिकाणी मात्र तू तू मैं करतायत, परंतु या ठिकाणी डिसिजन कुठल्या खेळाडूच्या बाजूने या ठिकाणी दिला जाईल. पंचांवरती या ठिकाणी प्रेशर आहे. चढाईपट्टू बाद होईल. गुणाची कमाई होती महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामध्ये. करते आपण पाहिलं तर डिफेन्स करून या ठिकाणी मात्र डिसिजन दिला गेला महालक्ष्मी जालगाव संघाच्या बाजूला. चढाईपटूला या ठिकाणी आपण पाहतोय तर मात्र त्याला बॅकरेजच्या पाठी पाठवलं गेलंय आणि त्यानंतर मात्र 4 खेळाडूंचा डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये शिल्लक आहे. राजा बांबीड पुन्हा एकदा आक्रमक झालाय. अगदी राजा बांबीड वन मॅन आर्मी महालक्ष्मी जालगाव संघाचा खेळाडू. गेली अनेक वर्ष या खेळाडून आपल्या खेळाच्या जोरावरती गाजवले. या ठिकाणी पुन्हा मिनिटामध्ये सय्यद गावकडकर या नावाचं वादळ आलं होतं आणि त्या वादळाला रोखलं. प्रत्युत्तर म्हणून आपण पाहतोय तर महालक्ष्मी जालगाव संघानं दिलंय. या ठिकाणी मात्र राजा बाबीला रोखण्याचा प्रयत्न आहे. सक्सेस कुंभे संघाच्या खात्यामध्ये. सय्यद गावकडकर मैदानाच्या आतमध्ये रिवाय होऊन परतला आणि त्यानंतर लगेच चढाई मार्गमध्ये 5 रन केलं गेलंय. भन्नाट वेग आहे या खेळाडूकडे. या ठिकाणी बोनस गुणाची कमाई आणि या ठिकाणी सय्यद गावकडकर आपल्या नावावरती या ठिकाणी ट्रिपल राईस बक्षिसाचा मानकरी ठरताय. पहिला बोनस गुण आपल्या माध्यमातून या ठिकाणी मिळवला गेलाय. रविराज हेदुकर सरांनी लावले ट्रिपल राईसचं हे बक्षीस.
अगदी सामना थोडासा आक्रमक या ठिकाणी पाहायला मिळतोय. खेळाचा स्पीड जो आहे ना तो मात्र सातत्याने या ठिकाणी खूप वेग पाहायला मिळतोय, परंतु बोनस गुण घेऊन अजून या ठिकाणी मात्र आपली संघाची आघाडी बळकट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करताना पाहायला मिळतोय खेळाडू. यावेळेस मात्र पुन्हा एकदा सातत्याने थोडासा आक्रमक. यावेळेस मात्र आकाश या खेळाडूला आपण पाहतोय खूप वेळ नंतर या ठिकाणी मात्र आक्रमणासाठी सज्ज झालाय. जर्सी क्रमांक 4 महालक्ष्मी जालगाव संघाचा महत्वपूर्ण खेळाडू आहे. अगदी संपूर्ण स्पर्धा आपण पाहतोय तर श्री यशवंत क्रीडा मंडळ तामस तीर्थ यांच्या माध्यमातून आयोजित केलेली पाहायला नॉकआउट पद्धतीची स्पर्धा या ठिकाणी पाहायला मिळते आणि नॉकआउट पद्धतीच्या स्पर्धेमध्ये प्रत्येक सामना तुम्हाला do or die या ठिकाणी पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र देवेन हा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये सगळा काही गडबड करतोय. गुणाची कमाई महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामध्ये झाली आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा सैन गावकडकर आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. राजा भांबीड सरसावलाय मैदानाच्या आतमध्ये. सक्सेसफुल डिफेन्स डिफेन्स पुन्हा एकदा बॅकलाईनच्या पाठी जातोय. यानंतर दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आहे श्रीदत्त लाडघर आणि त्यांच्या विरोधामध्ये श्री सीमामाता सालदुरे.
हो, एक नंबर.
या ठिकाणी डावखुऱ्या शैलीचा राजा बांबीड पुन्हा एकदा आक्रमण करेल. तीन खेळाडूंचा डिफेन्स आहे. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होतीये. याच्या अगोदर दोन सुपर टॅकल सिच्युएशन मध्ये आपण पाहिलं तर सक्सेसफुल झाले. सुरुवात करतोय, गुणाची कमाई केली जाईल. एक ऑल आउट घेतला गेलाय महालक्ष्मी जालगाव संघाने. त्या ऑल आउटची परतफेड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेल, परंतु आतापर्यंत डिफेन्सनं कुंभे संघाच्या चांगला खेळ केलाय. त्याचप्रमाणे ही संपूर्ण स्पर्धा आयोजन करत असताना आम्हाला काही आश्रयदाते लाभले, त्यांचं अधिकर्तव्य आहे. आमच्या संपूर्ण स्पर्धेसाठी श्री राजेश चंद्रकांत बागकर यांच्याकडून 500 रुपये, श्री प्रसन्न नरेंद्र मोरे यांच्याकडून 200 रुपये, श्री साईप्रसाद शेट्टे यांच्याकडून 201 रुपये, प्रणय चंद्रकांत काताळे 501 रुपये, 101 रुपये, वैभव अरविंद पेटकर 151 रुपये, वेदांत संदीप शेट्टे 251 रुपये, आकाश बागकर 251 रुपये, शीतल संतोष हळदणकर 101 रुपये, मंगेश 225 रुपये, संजय यशवंत देवकर 101 रुपये, अरविंद नरवणकर 501 रुपये, अनुज सुशांत पेटकर 251 रुपये, किशोर गणू कांसे 201 रुपये, सुदेश चिपळूणकर 1001 रुपये, कैलासवासी शशिकांत गंगाधर चिपळूणकर यांच्या स्मरणार्थ कुमार भूषण शशिकांत चिपळूणकर यांच्याकडून 1001 रुपये, रंजन केशव चिपळूणकर 501 रुपये, आनंद विश्वे रियांश अनिश मोरे 101 रुपये, प्रथमेश कृष्णनाथ बागकर 101 रुपये, विशाल कीर 101 रुपये, सुधीर यशवंत हेदुकर 201 रुपये, युवराज भुवड 201 रुपये, गिरीश तांबट 501 रुपये, दीपाली सक्कर 251 रुपये, सुहासिनी तोडणकर 101 रुपये, मानस बागकर 200 रुपये, विवेक पुंडलिक बागकर 500 रुपये, अजिंक्य अमरनाथ बागकर 101 रुपये, सागर कृष्णनाथ बागकर 101 रुपये, साई समीर बागकर 101 रुपये, दिलीप मोरे 201 रुपये, सुमित उमेश नार्वेकर 201 रुपये, समर्थ सर्वोत्तम खोत 100 रुपये, अक्षय पुरेंद्र बागकर 101 रुपये, मोरेश्वर दीपक बागकर 51 रुपये, शुभांगी हरिहर बागकर 251 रुपये, विहान विपुल बागकर 500 रुपये, अस्मी उमेश शेवडे 101 रुपये, भूमी उमेश शेवडे 101 रुपये, जिजा संदेश शेवडे 101 रुपये, कैलासवासी अभिजित विजय अदन सुधाकर जगदाळे 500 रुपये, अशोक सुर्वे 250 रुपये, निलेश विद्याधर दवसाळकर 5000 रुपये, नंदकुमार भरत सुर्वे 251 रुपये, कौशिक राजाराम हेदुकर 251 रुपये, प्रवीण शेट्टे 251 रुपये, शेवंती पावसे 50 रुपये, पारस पावसे 100 रुपये, कार्तिक गोकुलकर 50 रुपये, रवींद्र खळे 100 रुपये, कश्यप खळे 100 रुपये, कुंदन पावसे 51 रुपये, हर्षाली पावसे 101 रुपये, रामचंद्र खळे 50 रुपये, चंद्रकांत गोगले 500 रुपये, अमोल नरवणकर 500 रुपये, राकेश बागकर 155 रुपये, गणेश सुर्वे 5000 रुपये, अशोक. या सर्व देणगीदार आणि आश्रयदात्यांच्यामुळे ही संपूर्ण स्पर्धा आज मात्र आमची संपन्न होताना पाहायला मिळते. अगदी सामना हाय व्होल्टेज आहे, रोमहर्षक लढत पाहायला मिळते. महालक्ष्मी जालगाव आणि खेमेश्वर कुंभे दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. थोडीशी गरमागरमी मैदानाच्या आतमध्ये वाढली आहे, कारण सामना महत्वपूर्ण आहे. एक मान्य नाही आहे, दोन्ही संघांना विजयाच्या दिशेने धावायचं आहे. परंतु ही संपूर्ण स्पर्धा ही दापोली तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने खेळवली जाते, त्यामुळे त्यांचे जे काही रूल्स अँड रेग्युलेशन आहेत त्यावर त्याच नियमावली तुम्हाला खेळायचं आहे. आणि या खेळाडू सक्सेसफुल. पुन्हा एकदा ऑल आउटच्या उंबरठ्यावरती महालक्ष्मी जालगाव हा संघ आहे सक्सेस. या ठिकाणी जाऊया या चढाईनंतर. या ठिकाणी एकाएकी उरलेला खेळाडू तो देखील सरेंडर करतोय. संभवतः महालक्ष्मी जालगाव संघ या ठिकाणी ऑल आउट होईल. चला या ठिकाणी स्कोर कार्ड ऐकूया. 14 गुणांवरती जालगावचा संघ आहे, तर 27 या गुणसंख्येवरती कुंभेचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. खूप मोठी आघाडी आहे.
पहिल्या सत्रातील खेळ या ठिकाणी सुरू आहे. पहिल्या सत्रामध्ये स्कोर कार्ड या ठिकाणी अगदी पुढे सरकलाय. हाय स्कोरिंग सामना मैदानाच्या आतमध्ये रंगेल. चला, या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होते. पहिला सत्र ज्या पद्धतीने रोमहर्षक राहिलाय, दुसऱ्या सत्रामध्ये त्याच पद्धतीचा खेळ पाहायला मिळेल का? खूप सारे प्रश्नचिन्ह आहेत या ठिकाणी. या महालक्ष्मी जालगाव संघ विजयाच्या दिशेने धावेल की कुंभे संघ या ठिकाणी पुन्हा एकदा डॉमिनन्स दुसऱ्या सत्रामध्ये गाजवेल? खूप सारे प्रश्नचिन्ह आहेत. त्या प्रश्नचिन्हाचे उत्तर अगदी शेवटच्या मिनिटाकडे जाताना आपल्याला पाहायला मिळतील. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी जर्सी क्रमांक 11 सयन गावकडकर कुंभे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते. या ठिकाणी जर्सी क्रमांक 8 यावेळेस मात्र चुका घडतायत. खूप घाई गडबड पाहायला मिळते. राजा बांबीर थोडासा ऍडव्हान्स या ठिकाणी मिडलाईनच्या अगदी जवळ टॅकल करण्याचा प्रयत्न पाहायला मिळाला. पुन्हा एकदा सयन आक्रमण करेल या ठिकाणी. डिफेन्स एकवटलाय, परंतु मिडलाईन क्रॉस केली जाते. किती गुणाची कमाई असेल? सुपर. पुन्हा एकदा खूप मोठा खिंडार पडला. महालक्ष्मी जालगाव संघ ऑल आउटच्या उंबरठ्यावरती जोडले जात आहे. स्कोर कार्ड खेमेश्वर कुंभे संघाचं पुढे सरकलाय. 36 गुणांवरती पोहोचलाय कुंभेचा संघ, तर 14 या गुणसंख्येवरती अजून देखील महालक्ष्मी जालगाव संघ आहे. चला, या ठिकाणी पुन्हा एकदा सयन आक्रमण करेल संघाकडे आणि ती आघाडी लक्षात घेता या ठिकाणी शांत सेमी खेळ केला जाईल, परंतु जालगाव संघाला पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेणं गरजेचं आहे. देवेन या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी पाचारण केलं गेलंय. 7 खेळाडूच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा सज्ज झालाय. डिफेन्स एकवटलाय, गुणाची कमाई होतीये. या ठिकाणी तिसरी चढाई, थर्ड रेड, जर्सी क्रमांक 3 कुंभे संघाच्या माध्यमातून पाचारण केलं जातं. यावेळेस मात्र डिफेन्स एकवटतोय. एका गुणानं महालक्ष्मी जालगाव संघाचं खातं पुढे सरकले. स्कोर कार्ड वरती एक गुण जोडला गेलाय, परंतु चांगल्या दर्जाचा खेळ करावा लागेल. मॅच मध्ये पुनरागमन करायचंय तर मात्र मल्टी पॉईंट रेड सातत्याने करणं गरजेचं आहे.
आकाश थोडासा आउट ऑफ फॉर्म गेली अनेक स्पर्धा आपण पाहतो या खेळाडू. ज्या पद्धतीने राजाला पाहिलं, आकाशला पाहतोय, ओमकारला पाहतोय, प्रमोद असतील, यासारखे खेळाडू सातत्याने महालक्ष्मी जालगाव संघासाठी तयार झाले आहेत. परंतु अजून काही नवोदित खेळाडू चांगल्या रीतीने तयार होणं देखील गरजेचं आहे. महालक्ष्मी जालगाव संघ या ठिकाणी पुन्हा एकदा पाहिलाय. कुठलीही स्पर्धा असू द्या, सातत्याने आक्रमण पाहायला मिळेल. परंतु कुंभेचा संघ आज मात्र चांगल्या दर्जाचा खेळ करतोय. अगदी खूप स्पर्धेनंतर या ठिकाणी दाखल झालाय आणि आज मात्र चांगल्या दर्जाचा खेळ पाहायला मिळाला. कुंभे संघाचा जो की नवोदित आहे, शालेय जीवनातील कबड्डी खेळाडू देखील नावारूपास येतोय. चांगल्या दर्जाचा खेळ शालेय जीवनामध्ये तो देखील करतोय. येत्या काही वर्षामध्ये प्रभाग पिंपळकर हा खेळाडू देखील खेमेश्वर कुंभे संघासाठी त्याचा दबदबा निर्माण करताना पाहायला मिळेल. या ठिकाणी डिफेन्स होता, या ठिकाणी 5चा डिफेन्स होतोय, एका गुणाची भर पडली आहे. चालू सामना संपताच या दृष्टीने दुसरा पुकार पंचांच्या माध्यमातून दिला जातोय. श्रीदत्त लाडघर, श्री सीमामाता सालदुरे आणि न्यूझीलंड हे दोन संघ देखील क्वालिफाय करतील. त्याचप्रमाणे या संपूर्ण स्पर्धेसाठी श्री अनंत नारायण पावसे यांच्याकडून या संपूर्ण स्पर्धेसाठी 101 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळाच्या वतीने त्यांचा आभार. या ठिकाणी राजा बाबीड सज्ज झाला, आक्रमण करेल. 5 खेळाडूंचा डिफेन्स आहे. या ठिकाणी सामना संपला, शेवटची 5 मिनिटे. स्कोर कार्ड ऐकूया. खेमराज कुंभे हा संघ, खेमेश्वर कुंभे हा संघ खेळतोय 42 42, तर महालक्ष्मी जालगाव संघ 18 गुणांवरती. या ठिकाणी श्रीदत्त लाडघर आणि त्यांच्या विरोधामध्ये श्री सीमामाता सालदुरे. तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने तिसरा आणि अंतिम पुकार. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. श्रीदत्त लाडघर, श्री सीमामाता सालदुरे. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. बोनस गुणाची कमाई. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे. तुम्हाला तिसरा आणि अंतिम पुकार देऊन बराच वेळ झालाय. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. ग्रँड फिनालेचा दिवस, या संपूर्ण स्पर्धेचा अंतिम दिवस या ठिकाणी आपण अनुभवतोय.
या ठिकाणी तिसरी चढाई आहे. राजा बांबीड. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन आहे. या ठिकाणी आपण पाहतोय.